सांगाल याबद्दल?
मागच्या लोकसभेच्या निकालानंतर आपण सगळ्यांनी जर या लोकसभा क्षेत्राचं आकलन केलं असेल तर तुमच्याही निदर्शनास आलं असेल की मागच्या एक वर्षामध्ये कोणतंही काम ह्या लोकसभा क्षेत्रामध्ये विकासाचं झालेलं दिसत नाही.
आज तक दिसत नाही आरनं पकडलं मला.
आणि जी कामं मागे मी मंजूर केलेली आहेत तीच कामं अजूनपर्यंत
म्हणून वरती.
सुरू आहेत. सुरू आहेत म्हणजे ती मोठी जी कामं आहेत ती मोठी कामं त्याचा टाईम पिरियड असल्यामुळे ती सुरू आहेत. आणि म्हणून मी सगळीकडे पत्रकार परिषदा घेऊन हे सांगण्याचा प्रयत्न केला, जनतेला हे माहीत असलं पाहिजे. कारण तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब केंद्र सरकारच्या माध्यमातून मी मंजूर करून आणलेल्या कामावर जाऊन उभं राहून त्या ठिकाणी कोणी फोटो काढून जर प्रयत्न करत असेल की याच्यामध्ये माझं श्रेय आहे, तर ते श्रेय कोणाचंच नाही, ते श्रेय मागच्या 10 वर्षात केलेलं
जे आम्ही काम आहे त्याच्यामध्ये सन्माननीय देवेंद्र गडकरी साहेब असतील, सन्माननीय प्रधानमंत्री आहेत, यांच्या माध्यमातून जी कामं झाली तीच कामं आता सुरू आहेत. आणि म्हणून पत्रकार बंधूंना सांगितलं की
तुम्ही फिरत असता, तुम्हाला जर या मागच्या एक वर्षामध्ये बाकी लोकसभा क्षेत्रात जाऊ दे, कल्याण पश्चिममध्ये जरी तुम्हाला काही दिसलं असेल तरी आम्हालाही सांगा.
युतीमध्येच आहेत तर कारवाई होईल का असं तुम्हाला वाटतं का काही?
आता युतीचं तुम्ही काय घेऊन बसला, मी तुम्हाला सांगतो, त्यांनी प्रवेश केल्यानंतर
त्या शिवसेनेचे शांताराम
आमदार शांताराम मोरे त्याच रस्त्यावर, वाडा रस्त्यावर उभं राहून त्यांनी खड्डे भरण्याचं केलं आणि त्यांनी त्या ठिकाणी बाईट दिली विरोधात.
त्यांनी
आता त्यांच्या पक्षातलाच आमदार हा त्यांच्या विरोधात बाईट देतो आणि त्यांचीच मागणी होती विधानभवनात LUPच्या किंवा लक्षवेधीच्या माध्यमातून की यांना ब्लॅकलिस्ट करा, यांच्यावर कारवाई करा. ह्याच शांताराम मोरेंची होती. मग तो लोक महायुतीमध्ये असो नाही तर कशात असो, एखादा माणूस जर चुकीचं काही करत असेल तर निश्चितपणे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
मुख्यमंत्र्यांकडे आपण याचा पाठपुरावा करणार का आणि मागणी
करणार का यांच्यावर?
निश्चितपणाने आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांच्यापर्यंत माहिती दिलेली आहे, त्याच्या योग्य वेळी त्याची चौकशी.
मध्येच आहेत तर कारवाई होईल का असं तुम्हाला वाटतं का काही?
आता युतीचं तुम्ही काय घेऊन बसला, मी तुम्हाला सांगतो, त्यांनी प्रवेश केल्यानंतर
त्या शिवसेनेचे शांताराम
आमदार शांताराम मोरे त्याच रस्त्यावर, वाडा रस्त्यावर उभं राहून त्यांनी खड्डे भरण्याचं केलं आणि त्यांनी त्या ठिकाणी बाईट दिली विरोधात.
त्यांनी
आता त्यांच्या पक्षातलाच आमदार हा त्यांच्या विरोधात बाईट देतो आणि त्यांचीच मागणी होती विधानभवनात LUPच्या किंवा लक्षवेधीच्या माध्यमातून की यांना ब्लॅकलिस्ट करा, यांच्यावर कारवाई करा. ह्याच शांताराम मोरेंची होती. मग तो लोक महायुतीमध्ये असो नाही तर कशात असो, एखादा माणूस जर चुकीचं काही करत असेल तर निश्चितपणे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
मुख्यमंत्र्यांकडे आपण याचा पाठपुरावा करणार का आणि मागणी
करणार का यांच्यावर?
निश्चितपणाने आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांच्यापर्यंत माहिती दिलेली आहे, त्याच्या योग्य वेळी त्याची चौकशी.
कुठले रस्ते?
रस्त्यांचे प्रश्न, शहापूरचे रस्ते असतील किंवा
कुठला शहापूरचा रस्ता? आता मुद्दा असा आहे की केंद्र सरकारच्याकडनं 548A हा नॅशनल हायवे डिक्लेअर करून त्याला पैसे मंजूर करण्याचं काम लोकप्रतिनिधी म्हणून मी केलं. आता पुढचं काम हे त्याची काम करणारी यंत्रणा MSRDC आहे. MSRDC आणि ठेकेदार या दोघांचा प्रश्न आहे. लोकप्रतिनिधी काम करून घेऊ शकतो का?
लोकप्रतिनिधीचं काम
काय, काम मंजूर करणं, त्याला निधी
त्याचा पाठपुरावा करणं. त्याच्यानंतर खरं तर MSRDCने हे सगळं बघायला पाहिजे. MSRDCचं 100% जो काम तिथं अर्धवट आहे त्याच्याकडे दुर्लक्ष आहे. मी आरोप करतो, मी त्यांच्या MDलाही फोन केला, समृद्धी मार्गाचं तुम्ही उद्घाटन केलं, आता बॉटलनेक तयार झाला. त्या ठिकाणी शहापूरच्या लोकांना समृद्धीवर यायचं तर तेवढ्याशा अंतरासाठी त्यांना अर्धा पाऊण तास लागतो खड्डे असल्यामुळे. म्हणून कोणालाही पाठीशी घालण्याच्याऐवजी त्याच्यावर कारवाई करायचं जाऊ देत, नसेल करायची नका करू, पण ॲटलिस्ट तो रस्ता लोकांना सुखकर प्रवास होईल याच्यासाठी तर तसा केला पाहिजे.
तुम्ही मगाशी सांगितलं.